मित्रांनो, दिवाळीचा सण संपतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी सुरू होतो आणखी एक सुंदर पण अर्थपूर्ण सण. माहीत आहे कोणता? गोवर्धन पूजा. हा सण केवळ देवपूजेचा नाही, तर निसर्ग, शेती आणि गायीच्या कृतज्ञतेचा उत्सव आहे. पण तुम्हाला ठाऊक आहे का, या सणामागे एक अतिशय रोमांचक कथा दडलेली आहे. चला जाणून घेऊया. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay Marathi YouTube चॅनलवर. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर भाग पाहून झाला की आठवणीने सबस्क्राईब करा आणि आजचा भाग आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा. एकदा काय झालं, वृंदावनातील सर्व लोक इंद्रदेवाची पूजा करत होते, कारण त्यांना वाटायचं पाऊस इंद्रच पाडतो, त्यामुळे शेती आणि जीवन चालतं. पण छोटा श्रीकृष्ण म्हणाला, पाऊस इंद्रदेव देत नाही, तो तर निसर्गाचा आशीर्वाद आहे. आपल्याला अन्न, पाणी आणि सावली देतो तो म्हणजे गोवर्धन पर्वत. मग पूजा इंद्राची का, गोवर्धन पर्वताची का नाही? लोकांना हा विचार पटला. सगळ्यांनी मिळून मग गोवर्धन पर्वताची पूजा केली, त्याला अन्नकूट अर्पण केलं. पण हे पाहून इंद्रदेव मात्र रागावले. त्यांनी प्रचंड वादळ आणि मुसळधार पाऊस पाडला. संपूर्ण वृंदावन पाण्याखाली बुडून गेलं. लोक घाबरले, जनावर थरथरली, सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलं. तेव्हाच श्रीकृष्णाने आपल्या लहानशा बोटावर संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला. सात दिवस सात रात्री त्या पर्वताखाली सर्व लोक, गायी, बैल, पक्षी आणि लहान मुले सर्वांनीच आश्रय घेतला. कृष्णाच्या त्या छोट्या बोटाने लाखो जीवांचं रक्षण केलं. शेवटी इंद्रदेवाने आपली चूक कबूल केली. त्याला आपली चूक पटली. त्यांनी श्रीकृष्णासमोर नतमस्तक होत म्हटलं, हे गोविंद, तू खऱ्या अर्थाने देव आहेस, तू निसर्गाचा रक्षक आहेस. आणि तेव्हापासून भगवान श्रीकृष्णाला गोविंद हे नाव मिळालं. त्या दिवसाच्या स्मरणार्थ आपण आजही गोवर्धन पूजा साजरी करतो. Govardhan Pooja हा दिवाळीनंतरचा महत्त्वाचा सण आहे. हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा या दिवशी साजरा केला जातो. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच लक्ष्मीपूजनानंतरचा दिवस हा गोवर्धन पूजेचा दिवस असतो. हा दिवस अन्नकूट किंवा अन्नकूट महोत्सव म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी लोक आपल्या अंगणात गोवर्धन पर्वताचं प्रतीक तयार करतात. मातीने किंवा गायीच्या शेणाने छोटा डोंगर बनवला जातो. त्यावर फुले, पाने, तुळशी आणि दिवे लावले जातात. नंतर श्रीकृष्णाची पूजा करून अन्नकूट अर्पण केला जातो. भात, पुरणपोळी, खीर, लाडू सगळं अन्न निसर्गाला आणि कृष्णाला अर्पण केलं जातं आणि त्यानंतर तो प्रसाद सगळ्यांना वाटला जातो.
या सणाचं खरं सौंदर्य म्हणजे गायी, बैल, शेत आणि निसर्ग यांचा सन्मान. हे सर्व आपल्या जीवनाचा आधार आहेत. गोवर्धन पूजा आपल्याला शिकवते की जो निसर्गाचं रक्षण करतो, निसर्ग त्याचं रक्षण करतो. म्हणूनच या गोवर्धन पूजेच्या निमित्ताने आपणही एक छोटं वचन घेऊया. निसर्गाचं रक्षण करायचं, प्राण्यांवर प्रेम करायचं आणि आपल्या प्रत्येक दिवसात गोवर्धन पर्वतासारखी स्थिरता, श्रीकृष्णासारखी करुणा ठेवायची. तुम्हा सर्वांना आमच्याकडून गोवर्धन पूजेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा बरं का, जेणेकरून आपल्या सणात दडलेल्या कथा आणि त्याचे महत्त्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. भाग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.